अकोट..खंडवा रेल्वे प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी नंदाताई पाऊलझगडेंचे प्रयत्न. बुलडाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद येथे उपविभागीय कार्यालयासमोर जामोद व परिसरातील शेतकऱ्यांचे आमरण उपोषण सुरू असून सदर शेतकऱ्यांची फळबाग बागायती शेती ही अकोट खंडवा रेल्वे प्रकल्पामध्ये जाणार असल्यामुळे त्यांना त्यांच्या शेतीच्या योग्यतेनुसार मोबदला देण्यात यावा आणि त्यांना न्याय मिळावा या मागणीसह इतरही काही मागण्या ह्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी शासन प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केल्या आहे. यावेळी शेतकऱ्यांच्या मंडपाला भेट दिल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश महिला सचिव तसेच लक्ष वेध संघटनेच्या अध्यक्षा सौ नंदाताई पाऊलझगडे यांनी उपविभागीय अधिकारी शैलेश काळे व तहसीलदार शीतल सोलाट तसेच नायब तहसीलदार SV Markand Jalgaon Jamod यांच्याशी याविषयी चर्चा केली आणि न्याय मिळावा या उद्देशाने आमरण उपोषणाला बसलेल्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीच्या योग्यतेनुसार मोबदला देऊन त्यांना न्याय द्यावा अशी मागणी केली. N4 न्यूजसाठी संतोष कुलथे, बुलढाणा.
आमरण उपोषणाला बसलो आहे, अन्नत्याग उपोषणाला बसलेलो आहोत. आज जवळजवळ 4, 5, 6, 3 तिसरा दिवस आहे. आमच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही आणि पाण्याचा थेंब पण नाही आहे. तरी पण शासन अजून आम्हाला सत्य निर्णय, जो आमची सत्य मागणी आहे की आमची शेती बागायती आहे, आम्हाला बागायती सातबाऱ्यात करावी आणि तशी नोंद करावी आणि आम्हाला आमच्या शेत्या चालल्या आहे रेल्वेमध्ये, त्याचा आम्हाला मोबदला भेटावा, बागायतचा मोबदला भेटावा. संत्रा बाग, मोसंबी बाग, केळी बाग, ऊस सर्व बारामतीच्या पेक्षाही आमची शेती एक नंबरमधली आहे. शासनाने याच्यावर दखल घ्यावी आणि आज रोजी आमची शेती तिथं जर जिरायतमध्ये जर आम्हाला रेट भेटले तर आमची जे शेती रेल्वेत जाईल त्या पैशामध्ये, जिरायतच्या पैशामध्ये आमची शेती तर होणार नाही, आम्ही रस्त्यावर येऊ आणि आम्हाला जे शेती जाईल सत्तेमध्ये, सत्यवादीमध्ये बागायत शेती आहे त्याचे आम्हाला रेट द्यावे शासनाच्या नियमाने आणि आम्ही त्या पैशामधून इकडे जे शेती जाईल तर दुसरी घेऊ शकू. आणि यांनी जर असा निष्काळजीपणाचा मार्ग पत्कारला तर आमचे मुलं साक्षरता रोडवर कटोरा घेऊन बसणार आहेत. तरी शासनाला आम्ही विनंती करतो की जे सत्य आहे, मंडळ अधिकारी तलाठी यांना पाठवून तो सर्वे करावा. जामोद शिवाराचा सर्वे झालेला आहे, ते रेकॉर्ड करावं बागायताचं. आज आमचा तिसरा दिवस आहे, आम्ही या उपोषणामध्ये बसलेलो आहे, अन्नत्याग उपोषण आहे, परंतु अधिकारी वर्गावर अजून काही आम्हाला परिणाम काही दिसला नाही. येतात आणि तेच पत्र 3-3 दिवस आम्हाला एकच पत्र देतात. त्यावर आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, नाराजी व्यक्त करतो.
आणि आम्हाला लवकरात लवकर दोन्ही तालुक्याला न्याय मिळावा. जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही आमच्या सीमेवर सगोळा गाव आहे संग्रामपूर तालुक्यामधला, आम्ही तिथं भूसंपादन थांबवणार आहे. शेवटी आमचा जीव जाऊ की आम्हाला कोणी शासन जेलात टाकू, आम्ही त्यास तयार आहे. आम्हाला आमचा मोबदला भेटावा.